नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत राहूचे होणारे परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज धनु राशीच्या जातकांसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती. दिनांक 18 मे 2025 रोजी राहू आणि केतू या दोन्ही ग्रहांनी आपले राशी परिवर्तन केलेले आहे. हे दोनही ग्रह एकमेकांच्या बरोबर समोर असतात आणि म्हणूनच यांचे राशी परिवर्तन हे सुद्धा एकाच वेळी होत असते आणि हे ग्रह वक्रगतीने चालतात, म्हणजे हे ग्रह पुढील राशीतून मागील राशीमध्ये प्रवेश करत असतात. येथे त्यांचे वास्तव्य हे 25 नोव्हेंबर 2026 पर्यंत असणार आहे. हा कालखंड निश्चितच मोठा कालखंड आहे. म्हणून जेव्हा राहूसारखे ग्रह राशी परिवर्तन करतात तेव्हा त्याचे राशीफल पाहताना आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी अशा दोन्ही राशीनुसार ते पाहायचे असते आणि नंतर अंतिमतः एकत्रितपणे त्याचा निर्णय घ्यायचा असतो, कारण यांचे परिणाम हे मानवी जीवनावर हे दीर्घकाळ टिकणारे सुद्धा असतात. ज्यांना आपले चंद्रराशी माहीत नाही त्यांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. 18 महिन्यांच्या कालखंडासाठी राहू हा ग्रह कुंभ राशीमध्ये गोचरीचे भ्रमण करणार आहे. राहू हा छायाग्रह आहे. राहू हा मायावी ग्रह आहे आणि तो भ्रम निर्माण करणारा ग्रह आहे आणि राहूची दृष्टी ही सुद्धा विच्छेदात्मक दृष्टी मानली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला सर्वाधिक पापग्रह समजले गेलेले आहे आणि कुंभ ही राशी राहूची स्वराशी आहे. असा हा राहू आज धनु रास आणि धनु लग्नांच्या जातकांसाठी कसे फळ घेऊन येणार आहे याची आता आपण माहिती करून घेऊया. धनु रास आणि धनु लग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे भ्रमण तृतीय भावातून होत आहे आणि अशा तृतीय भावातून गोचर करणाऱ्या राहूची दृष्टी तुमच्यासाठी सप्तम भाव, नवम भाव आणि एकादश भावावर पडणार आहे. कारण राहूकडे तीन दृष्ट्या असतात, पंचम, सप्तम आणि नवम. तृतीय भाव हा तुमच्या पराक्रमाचा भाव आहे, साहसाचा भाव आहे, करिअरचा भाव आहे, त्याचबरोबर छोट्या भावंडांचा सुद्धा हा भाव आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला जबरदस्त यश आणि सफलता मिळवून देणारा असा हा कालखंड आहे, कारण येथे पापग्रह हे शुभ परिणाम देत असतात. जे जातक कम्युनिकेशन, डिजिटल क्षेत्र, प्रसार माध्यमे, त्याचबरोबर यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे सारख्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि क्रियाशील आहेत त्यांच्यासाठीचा हा कालखंड चांगला आहे. कारण राहू हा ग्रह मायावी ग्रह आहे आणि त्याचे साम्राज्य हे इंटरनेट क्षेत्रावर म्हणजे आभासी जगतावर असते आणि म्हणूनच या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी ही एक मोठी सुसंधीच म्हणावी लागेल. या कालखंडामध्ये तुमची वाणी आकर्षक बनणार आहे. तुम्ही दुसऱ्याला स्वतःकडे आकर्षित करून घेऊ शकाल.
सर्वांशी सलोख्याने वागणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे, कारण येथे राहू हा तुमचे नातेसंबंध सुद्धा बिघडवताना दिसून येत आहे. त्याची पंचम दृष्टी ही तुमच्या सप्तम भावावर पडणार आहे. सप्तम भाव हा दाम्पत्य जीवनाचा भाग आहे, त्याचबरोबर व्यापाराचा आणि भागीदारीचा सुद्धा भाव आहे. दाम्पत्य जीवनात हा राहू कटुता निर्माण करणारा असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये एक प्रकारचा कोरडेपणा अनुभवायला तुम्हाला मिळणार आहे. आपले दाम्पत्य जीवन बिघडू नये यासाठी तुम्ही प्रयत्न करणे हे गरजेचे असणार आहे. आणि नवम भावावर राहूची पडत असलेली दृष्टी ही चांगली दृष्टी आहे, कारण हा भाग्याचा भाव आहे. तुमच्या प्रयत्नांना हा यश मिळवून देणार आहे. हा भाव पराक्रम भावाच्या बरोबर समोर असतो, त्यामुळेच तुमच्या प्रयत्नांचे चीज होताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन संबंध निर्माण होण्यासाठी हा राहू तुम्हाला सहाय्यकारी असणार आहे. आपल्या प्रयत्नामध्ये कोणतीही कसूरता मात्र ठेवू नये, कारण तुम्हाला प्रयत्नांचे योग्य ते फळ देखील मिळणार आहे. तुमचा दृष्टिकोन एकंदरीत बदलताना दिसणार आहे आणि या कालखंडात प्रवास योग सुद्धा तुम्हाला येणार आहेत आणि प्रवास योग हे सफल होताना दिसत आहेत. करिअरमध्ये हा कालखंड तुम्हाला चांगला आहे. नवीन काही शिकण्याची संधी या कालखंडात तुम्हाला प्राप्त होणार आहे. टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये त्याचबरोबर ऑनलाईन कोर्स जर करत असाल तर त्यासाठी हा राहू तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. योग्य मार्गदर्शन तुम्हाला जर लाभले तर तुम्ही त्याचा योग्य उपयोग करून घेऊ शकणार आहात. स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्याची काळजी घेणे धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी महत्त्वाचे असणार आहे. ज्यांना गळ्यासंबंधीचे जर काही विकार असतील तर त्यांनी या कालखंडामध्ये स्वतःची विशेष काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना झोपेचा त्रास म्हणजे अनिद्रा सतावत आहेत त्यांनी सुद्धा स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे हितावह असणार आहे आणि त्यासाठी त्यांनी मेडिटेशन, प्राणायाम यांचा आधार घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. इंटरनेटचा अधिक वापर हा सुद्धा तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडवणारा ठरू शकतो आणि म्हणूनच त्याचा योग्य आणि सीमित वापर हे तुमच्यासाठी फायदेकारक असणार आहे. कार्यक्षेत्राच्या दृष्टीने हा राहू सर्वथा योग्य असाच आहे. आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये काही चढ उतार होताना दिसत आहेत, परंतु त्यावर मात करण्यासाठी तुम्ही योग्य ती खबरदारी घेतल्यास तुम्हाला राहूचे हे गोचरीचे भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सुखकारकरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. धनुराशीच्या जातकांना सध्या शनीची ढय्या सुरू आहेत आणि म्हणूनच राहूचे हे गोचर भ्रमण सुस्थितीत व्यतीत होण्यासाठी त्यांनी मारुतीची उपासना या कालखंडात करणे हे हितावह असणार आहे. घरातील लहान मुले जर असतील तर त्यांच्याकडे लक्ष देणे हे गरजेचे आहे, कारण राहू हा भ्रामक ग्रह आहे. त्यामुळे लहान मुलांच्या मनावर हा चटकन परिणाम करतो आणि म्हणूनच मुलांना योग्य त्या सवयी लावणे हे सुद्धा अत्यंत गरजेचे असणार आहे.
ज्यांना राहू मूळ कुंडलीमध्ये सुस्थित असेल त्यांना राहूचे हे गोचरीचे भ्रमण फारसा त्रास देताना दिसत नाही. परंतु जर मूळ कुंडलीमध्ये राहू बाधित असेल तर अशा वेळी त्यांनी राहूचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी आणि राहूजन्य पीडेपासून आणि त्याचबरोबर शनिजन्य पीडेपासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी मारुतीची आणि शंकराची उपासना ही अवश्य करावी. त्याचबरोबर गरजूंना मदत केल्याने सुद्धा राहू हा ग्रह अनुकूल होण्यास ही मदत मिळत असते. राहूच्या बीजमंत्रांचा जप ज्यांना राहूजन्य पीडा अधिक सतावत आहे त्यांनी केल्यास त्यापासून त्यांना मुक्ती मिळण्यास मदत मिळणार आहे. राहूचा बीजमंत्र स्वतः किंवा ब्राह्मणद्वारा अशा दोनही प्रकारे तुम्ही करून घेऊ शकता. राहूचा बीजमंत्र ओम राम राहवे नमः असा आहे. या मंत्राचा दररोज 108 वेळा केलेला जप हा तुम्हाला राहूजन्य पीडेपासून तसेच दाम्पत्य जीवनातील अडथळ्यांपासून दूर ठेवण्यास मदत करणार आहे. अशा रीतीने आज आपण धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती करून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये मकर राशीच्या जातकांची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.